व्हिडिओमध्ये प्रीती आम्ही दोघी.
हे आमच्याकडे गंगूताईची फुलं आहेत.
हा,
Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चला आता पुढच्या व्हिडिओला सुरुवात करते.
गवताळा. गवताळा. आम्ही आता आलोय गवताळ्याला.
आम्ही ज्या ठिकाणावर आलो होतो तिथं खूप सीन सिनरी छान होती आणि पावसामुळे पावसाळ्यामुळे वातावरण एकदम छान दिसत होतं.
छान आहे पण हे मस्त आहे, खूपच सुंदर वाटतं. हे तोरणमाळला पण असंच आहे बरं काही.
तिथून आम्ही निघालो. जवळच गौतम ऋषींचं मंदिर होतं.
बापरे, खूप वरती आहे गौतम ऋषींचं मंदिर, खूप दम लागते.
रोहिणी, हे आमच्याकडे गंगूताईची फुलं आहेत, त्याचा खूप छान स्मेल येतो.
व्हिडिओमध्ये प्रीती आम्ही दोघी. हा, श्वास श्वास घेतो आणि पुढे जातो.
स्वाती घेऊन बघ.
अरे बापरे, चला वरती अजून थोडा वरती आलोय फायनली. इथे आहे श्रीराम सीतामाता लक्ष्मणाचं मंदिर. खूप अंधार आहे इथे, काही दिसतच नाही. हा हा दिसतं गौतम ऋषीचं
हे गौतम ऋषींचं मंदिर, त्याच्या पुढेच शंकराची पिंड होती, तिथं आम्ही दर्शन घेतलं.
विठ्ठल रुक्मिणीची छान अशी मूर्ती आणि याच्या बाजूलाच असं मस्त याच्यात दिसतंय लक्ष्मी माता. पाणी असं साचलेलं छान दिसतंय खूप वातावरण. ओय दोघी काय बडबड चालू आहे.
क्या क्या?
Hi Swati baby, how are you?
hi, झालं दर्शन? छान झालं का?
कसं वाटलं?
एकदम सुंदर आणि खूप छान आहे वातावरण,
खूप छान वाटलं ना? चालताना कसं वाटलं?
हाँ हाँ बोलिए ना भैया.
एकदम छान. चालताना जोम लागला बाबा खूप, सगळं काम निघालंय आमचं, पण खरंच खूप छान आहे.
हाँ हाँ बोलिए ना भाभी. हॅलो.
रुक जरा, भाभी का फोन चल रहा है.
हॅलो.
अच्छा,
मग आम्ही तिघींनी एका ठिकाणी थांबून जेवण केलं.
हे बघा,
ठीक आहे, काढलंय, मस्त झालंय बेत. बघ, एक काकडी कोणाला हवी तुला?
जेवण झाल्यावर मग आम्ही घरी जायला निघालो. रस्त्यातच प्रीतीच्या जाऊबाईचं घर होतं, मग आम्ही त्यांच्या घरी गेलो. त्यांचा देवारा खरंच खूप छान होता, म्हणून त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे.
नाही, खरंच खूप सुंदर आहे.
त्याचे ना अजून आहे ना बाकीचे असे तुटून गेलेले आहेत, असे असे हे होते.
आणि खरंच ते निघून गेले अगं. आमची साईड अशा बाकीचे किनार होते असे लावलेले.
हो, म्हणजे असं वाटतं जसं काही उभे उभं असं. हो, आणि एकदम रेखीव काम आहे हा, बारीक एकदम.
आम्ही त्याला ना कळस होता, तो कळस काढला, कळस राहू ठेवला.
आता म्हणजे तो तीस एक हजार पर्यंत भेटेल हा देवारा असं.
हो,
जास्त
हो,
फिनिशिंग भेटणार नाही मग.
प्युअर सागाचं आहे ना?
आणि फिनिशिंग बी भेटणार. हो, प्युअर सागाचं.
माझा मोबाईल हा आहे, काय आणलं तरी मोबाईल
या घराला थोडंसं रिनोव्हेशन.
नाही का स्वाती मॅम तुम्ही
या प्रीतीच्या जाऊबाई, तुमचा तुमच्या घरचा देवारा. आणि कसं कोणत्या माणसाने बनवलाय तुम्ही म्हटल्या ते?
सांगा मा
हा जो कारागीर होता त्याचा डोळ्यांचा प्रॉब्लेम होता बुवा, असे उलटे डोळे होते बुवा.
हा हा, त्याने हा देवारा बनवला.
त्याने हा देवारा आणि खूप म्हणजे तरी आता चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीच.
वर्ष झाल.
हो.
बापरे, खरंच सुंदर, वेगळा आहे पण असं युनिक, छान
हो.
ती आता इतकी छान बनवेल बघा
असं.
नंतर आम्ही प्रीतीच्या घरी आलो. प्रीतीने आम्हाला सर्वांना सेम टी शर्ट मागवले होते. आम्ही जे गिफ्ट आणलं होतं ते आम्ही दोघी मिळून त्यांना दिलं.
की हे हे गिफ्टचं काहीच काम नाही, म्हणजे हे रिकामं होतं. मी बोलली तर माझं तोंड दिसेल.
नाही नाही, ते जे जे काय बोलायचं नाही.
या इकडे या. अरे या, जवळ घे, जवळ. कोणाचं लवकर, आम्ही जवळ लवकर.
नाही,
नाही.
फास्ट फास्ट, कोणाचा खोलते लवकर तर.
हा,
पटकन पटकन पटकन. वा, झालं. घेतलं.
वाव,
आवडलं? ही सगळी रोहिणीची चॉईस आहे.
खूप छान, सो नाईस.
ठरलं होतं आमचं. आणि हे
हा, हे हे बरोबर बरोबर.
हा, ते बोलले ती.
दाखवतच आहे, दाखवतच आहे. हे त्याच्यात ना.
याच्यात इसमें क्या देने का अभी जीजाजी को?
नंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.